हा बोला मामी.
काय बा काजल, काय बोला मामी म्हणता, तुम्हाला तर आमची आठवणच नाही येत, बिलकुल फोन नाही करत का काही नाही. तिकडे आईलाही फोन करत नाही तुम्ही. तुम्हाला जवाई बुवा एवढं खुश ठेवते का तुम्हाला कोणाचीच आठवण येत नाही.
नाही नाही मामी, तसं नाही आहे, कामं राहते ना, तर त्याच्यानं काही मी फोन करत नाही. नाही तर मग फोन करायला बसले ना तर मग अर्धा अर्धा पाऊन पाऊन घंटा का फोनमध्ये चालला जाते, तर मग कामं राहते, तर मग त्याच्यानं मग मी फोनच नाही करत मामी.
एवढ्या बिझी असता काय खूपच बा, चोवीस घंटा?
नाही मामी तसं नाही, मग दुपारी भेटते थोडासा वेळ, तर मग मी झोपून जातो. तर मग अजून संध्याकाळी उठली तर चहा नाश्ता पाणी, मग अजून भांडे कुंडे हेच राहते, तर त्याच्यानं काही टाईम नाही भेटत.
हम्म, काय मग आता किती महिने झाले लग्नाले? झाले असेल ना पाच सहा महिने, तर काही गुड न्यूज घे.
<laughs> काय मामी आतापासून जिमजिम चार पाचच तर महिने झाले ना, आतापासून काय तुम्ही गुड न्यूज म्हणता?
नाही नाही काजल, शर्माची गोष्ट नाही. पहिली गुड न्यूज जेवढ्या लवकर तुम्ही ऐकू द्यान का नाही, सगळ्याला ऐकायला द्यान ना तेवढं चांगलं. हो मग लागन तर दुसरे किती लांब गेलं तरी चालते, पण पहिली गुड न्यूज लवकरच द्यावा लागते, एक वर्षाच्या अंदर.
नाही नाही मामी तसं काही नाही, आम्ही अजून एक वर्ष काही गुड न्यूज देत नाही मी.
काय बोलता, मला वाटलं का हाय काय बापा गुड न्यूज, मला सांगितलं नसन तुम्ही, असंच वाटलं मला. म्हणलं चाल फोन करून पाहतो काजलले.
नाही नाही मामी तसं काही नाही, आता मी मोठी जाऊ प्रेग्नेंट आहे ना, सातवा आठवा महिना लागला ना तिले, आता मग तिची करण कमाई करण, मग अजून एक वर्ष तर तिलेच सांभाळा लागन, घरचे कामं अजून माझ्या एकटीवरच येऊन पडन.
काहून तुमच्या एकटीवर ते मंदातले नाही काय, ते नाही करत काय?
करते पण एवढं असं मन लावून नाही करत, केलं तर केलं नाही तर राहू दिलं असं आहे त्याचं. जर बिंदुताई आहे तर सगळं सांभाळून घेते.
हम्म, असं काय. हां बरं ठीक आहे. कुठं गेले सगळे आज? आज टाईम आहे वाटते तुम तुमच्याजवळ.
मामी सगळे कपडे घेवायला गेले ना सगळे, आता साक्षगंध आहे ना मानंदीचं सोमवारी, तर कपडे घेवायला गेले सगळे.
काय म्हणता, साक्षगंध आहे ह्या सोमवारी? काय मग आमंत्रण की देवा नाही लागत काय?
आता कपडे घेऊन येतील आणि मग तेव्हा मग आमंत्रण देवासाठी सगळे एकखट्टे बसून कोण कोणाचे कोण कोण आहे असं तसं विचारपूस करून सगळे एकखट्टे आमंत्रण देईन असे म्हणत होते. तर आता देईन ना, ये जा मग सोमवारी. हं रविवारीच येता तुम्ही, तुम्ही मामा मामी आणि आई बाबा.
हो येतो ना, तुम्ही आमंत्रण तर द्या, येतोच ना आम्ही. आणि कपडे घेवाले तुम्ही नाही गेले?
नाही मामी, ते बिंदुताई आणि ते दोघं ते भाऊजी ते दोघं गेले आणि मैनानच गेले आणि सासू सासरे गेले, असे पाच जणच गेले. मग बाकी आम्ही दोन दोघी जावं नाही गेलो लहानवाल्या.
अ माय, असं कसं काजल, मोठेले घेऊन गेले आणि तुम्हाला तुमची काही व्हॅल्यूच नाही काय? आणि तुम्हाला घेऊन जाते ना, तुम्ही तर सुनाच होय, ते सून वय तर ते काय मोठे शायनी झाले काय?
नाही तसं नाही मामी, आता एवढे जण जाऊन काय करतील म्हणून ते. आणि बिंदुताईच्या जे आनंदपूरचे नाही काय शांताबाई आनंदपूरचे, तर ते बिंदुताईची मावस बहीण होय आणि त्याच्या आनंदपूरचंच पोरगं होय, तर त्याच्या आणि मग बिंदुताईच्या नात्यातच असल्यासारखं आहे.
असं काय, बरं आहे, पाहिजा बापा, नाही तर तुम्हाला साईडनंच ठेवून देईन ते एकटीलेच मिरवण सासू सासरे तुमचे.
नाही नाही मामी तसं काही नाही, तसं काही नाही.
बरं बापा चला मग ठेवतो फोन. हं करजा मग फोन, येईन मग आम्ही.
हो मामी हो, मी करतोच तुम्हाला फोन मग. काजल ठीक आहे मामी, मग ठेवतो फोन.
हो हो ठेवा ना, ठेवा ठेवा.
काजल, हो येतो ललिता ताई. काय म्हणता ताई ललिता ताई, काय म्हणता? काय काय काम नाही सांगत ताई तुले? तर आपण दोघीच आहोत आता घरी, तर अंदर जाऊन बसली का ललिता ताई संग बोलाव का काही काही नाही, अंदर जाऊन बसली रूम मध्ये. दोघीच आहोत आता आपण घरी, तर एकमेकीले करमणूक एकमेकीची आपण स्वतःच करू ना दोघे दोघे. नाही तसं नाही ताई, माया मामीचा फोन आला होता म्हणून मी अंदर बसली होती. असं असं काय म्हणे मग मामी? काही नाही, सहजच केलता ताई ना. हो काय, हो बोला ना ताई. काजल तुला समजते काही? काही समजून राहिला आपल्या सास आपल्या सासरवाडीतलं? काय पाय ना, आपण नाही होय का सुना घरच्या? आपण सुना नाही होय का? आपण काय नोकरा नाही होय इच्छा, बस कामच करत राहा ना घरी राहा. तर गेले कपडे घेवाले, मी तरी म्हटलं होतं येऊ काय आम्ही, तर नाही म्हणे, कायले एवढे जण लागते म्हणे. हा तिथं पोराचं घर पाहाले दो ते दोघंच गेले, आता कपडे घेवाले ते दोघंच गेले. लग्नामध्येही असंच करन काजल, आपल्याला असंच मोलकरीसारखंच वागवण, हे कामं करा ना राहा घरी, म्हणजे कोणत्या कामाकाजात आपल्याला नेत नाही. हम्म, हो ताई, पण एवढे जण जाऊन काय करतील? कपडे तर फक्त ननद बाईलेच घेवायचे आहे ना. हो बरोबर आहे तुझं, पण लग्नाचे कपडे घेवाले चार पाच जण जाते, हा तर घरचे मेन मेन लोक जाते, तर तेच मेन आहे काय फक्त? म्हणजे मोठी आहे ते म्हणून तेच मेन आहे काय? आपण नाही काय? आपण लहान आहे म्हणून काय कामच करत राहू काय? अं, हो ताई ते तर आहे, आपल्याला नेलं असतं तर बरं झालं असतं. मग आता ताई काय करावं आपण? आता त्याच्या मागं लागून थोडी जावं. नाही मागं लागून नाही जावं, पण आपण दोघीने एक झालं पाहिजे आता. हा देवरानी जेठानी एक झाले पाहिजे. हे बाय तू आणि मी आता एक व्हायचा वेळ आला आपल्या दोघीचा, एक व्हायचा वेळ आला, आपण दोघी एक झालो पाहिजे, तेव्हा तर त्या सुधरन, तेव्हा तर ते आपली सासूबाई जास्त बिंदू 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 करणार नाही. आपल्यालाही तेवढ्याच तेवढ्याच अहमियत व्हॅल्यू आपल्याला बी देईन जेवढं बिंदूले देते. तुमचं तर बरोबर आहे ताई, म्हणजे आपल्याला काही व्हॅल्यूच नाही समजा. आपण बी तर जरी लहान आहोत तरी सुना तर होच ना, तर बिंदुताई मोठे आहे म्हणून सगळं त्याच्या हाती. हो, आणि समोर चालून पुरी संपत्ती बी त्याच्याच नावानं करून देईन, तर इले सांभाळता येते यायले सांभाळता नाही येत असं करून मग काय करशील? पुरी संपत्ती त्याच्या नावानं करून दिली मग काय करशील? सासू सासरे आहे तोपर्यंत एक हा सगळे एक आहे, आणि ते मेल्या गेल्यावर काय करतील मग बिंदून भाऊची तो आपल्याला तुम्हाला दोघाले आम्हाला दोघाले काढून फेकून देईन घराबाहेर. मग काय करू आपण? मग करू काय मग? त्याच्यापेक्षा काजल आत्ताच आपल्याला काहीतरी करा लागेल, आत्ताच आपल्याला एक झालं तर फायदा भेटत, नाही तर मग समोर काही फायदा नाही आपला. आपल्याला हे घर सोडून जाणंच आहे. अन तसं दिसं नाही होणार ताई, काय तुम्ही बी तसं काय पुरी संपत्ती आता कोणत्या कामाकाजात मोठे आहे ते म्हणून समोर समोर करते काय संपत्ती बी पुरी त्याला देऊन देईन काय? काही भरोसा नाही. हं? मोठे आहे चला पुरी संपत्ती मोठे इले देऊन देवा. हा मोठे तुम्ही, हा तुम्ही लहान आले सांभाळता, संपत्ती तुमच्या नावावर करतो असं म्हणून होऊ शकते ना. आता पाय आता त्या घरचे राकेश बापूजी नोकरीच करते, माघरचे बी आता दुकानच पाहते. आणि मग जे पुरं वावर आहे एवढं मोठं आपलं पुश्तेने वावर एवढं मोठं, हे एवढं मोठं घर, याच्यात बी तर आपला हिस्सा आहेच. तर मग हे आपल्याला देणार नाहीत ना, ते पुरं एकाच्या नावावर लावून घेईन. भाऊजी काय फक्त वावरच पाहिजे, दुसरं काय करते भाऊजी? काहीच नाही ना, फक्त वावरच पाहिजे. तर काय म्हणून मी आज तर पाहिलं पुरं वावर, तू तर नोकरीच करत होता राकेशले म्हणून, तू तर दुकानच पाहत होता असं येईले म्हणून, हं? असं होईल. हो हो ताई, होऊ शकते असं, तर याच्यावर मी ध्यान नाही दिलं, असं होऊ शकते. म्हणून आत्ताच आपल्याला अलर्ट व्हायची गरज आहे ना, आपल्याला एक व्हायची गरज आहे. आपण चौघ, तू राकेश बापूजीले समजाव, असं सगळं समजावून सांग, आणि मी माय धैर्याच्या बाबाला समजावून सांगतो. आपण चौघाला एक झालं पाहिजे आता, तेव्हा तर आपल्या हाती येईल सगळं. आपल्याला बी विचारन सासूबाई. ठीक आहे ताई, मग हे आले म्हणजे मग मी सांगतो हे सगळं यायले. हो मी बी सांगतो ना आले का. अं, राकेशजी तुम्ही मला एवढं सांगा, ह्या घरामध्ये आपण लहान आहोत तर आपल्याला काही व्हॅल्यू नाही काय?
काहून कोण सांगितलं तुले व्हॅल्यू नाही म्हणून? कोण म्हणते असं? हं?
नाही मला वाटते असं, वाटलं असं का बा आता जेव्हा ननदबाईले पाहायला आले आपल्या घरी तेव्हा आपण सगळे होतो, तुम्ही होते, सगळे होते. आणि जेव्हा मग तिथं पोराचं घर पाहायला गेले तेव्हा काहून नाही आपल्याला सगळ्याला नेलं? आणि आता अं, घर पाहून आले ते चौघं चौघं जण, आणि आता अजून कपडे घेवायला गेले तर ते तेच गेले, आपल्याला काहून नाही नेलं?
हं, तर एवढ्या जणाची काय गरज आहे? आपल्या घरी पाहुणे आले तर आपण आपलं थांबणं भाग होतं, आपण थांबलो. आता पोराचं घर पाहिले, मेन मेन जे आहे बाबा, बाबा गेले, दादा गेले, बस झालं. दुसऱ्याची कोणाची अजून काय गरज आहे? आपणही जाऊन काय केलं असतं? हं? जे घर आहे तेच दिसलं असतं, दादाले बाबाले ते दिसलं, आपल्याला तेच दिसलं असतं. मग कपडे घेवाले ना, कपडे कोणाला एकटीलेच घेवायचे आहे, फक्त पोरगाले पोर आले ना पोरीले कपडे घेवायचे आहे. तर मग एवढ्या जणांची काय गरज आहे? हं? आपली काय गरज आहे तिथं? आपले कपडे घेवायला गेलतो ना आपण, मग त्याचे कपडे ते घेत बसतील. तुला एवढा विचार करायची गरज नाही काजल, एवढा विचार करू नको तू. आपल्याला काहून नाही नेलं, गरजच नाही तर काय नेल?
नाही मग बिंदुताईची काय गरज होती मग? मग ताईले नाही नेवाले पाहिजे होतं, बिंदुताईले आणि भाऊजीले फक्त आईबाबांनाच जायला पाहिजे होतं.
ते घरचे मोठे आहे दादा, मोहन दादा सगळ्यात मोठा, बिंदू वहिनी सगळ्यात मोठी, ठीक आहे, तेले जाणं भाग आहे. मदन दादाच्या लग्नामध्ये मोहन दादा आणि बिंदुताई, बिंदू वहिनी आणि महालग्नामध्ये बी, ठीक आहे. मग आता डोलीच्या लग्नामध्ये बी त्यालेच जावं लागणार, ठीक आहे. आपलं जाण्याची काही गरज नाही. तू असा गैरसमज करून घेऊ नको डोक्यामध्ये का आपली व्हॅल्यू नाही. सगळ्याची व्हॅल्यू राहते, घरातल्या लहानातल्या लहान सदस्याची व्हॅल्यू राहते. असं नको समजू की नेलं नाही म्हणून आपली व्हॅल्यू नाही.
नाही मला असं वाटलं.
तुले वाटलं का अजून दुसऱ्याला वाटलं, दुसऱ्या कोणाला वाटलं आणि तुले वाटून दिलं मग? हं?
हं, नाही तसं नाही, नेलं असतं आपल्याला तर बरं वाटलं असतं ना, मागं मागच गेलो असतो.
हे पाय काजल, मागं मागं जाऊन फायदा नाही काय, कामच नाही तर मग कायले फालतूची गर्दी गर्दी करायची काय गरज आहे? हं? आता तुले सांगतो एका आपल्या घरामध्ये जर आपण कुत्रं बी पोचलं, हं? कुत्रं बी पोचलं ना तर त्याला बी व्हॅल्यू राहते, त्याला बी आपण आपल्या घरचा सदस्यच समजतो. हं? तर अशी समजी समजशील तर त्याला बी आपण व्हॅल्यू देत नाही, आपण त्या कुत्र्याला पोचलेल्या कुत्र्याला बी व्हॅल्यू देतो. तर आपण घरचे सदस्य होय, आपण घरचे लेकरं होय, आपल्याला व्हॅल्यू नाही राहणार तर काय पागलासारखीच बोलतो. तुझं बोलणं नाही होय काजल, ते दुसऱ्याचं कोणाचं बोलणं होय तुला शिकवणी आणि माझ्याजवळ सांगून राहिली.
नाही नाही तसं नाही, तसं काही नाही. बस दुकानाहून आलं का झोपलं हेच समजते तुम्हाला, बाकी दुसरं इकडे बिलकुल ध्यान नाही.
काय म्हणतो तुम्हाला आता घरचे भांडे घासू का मी? हा भांडे घासायला लावतो का मला? आता दुकानाहून आलो, जेवलो खावलो, जरासा आराम करू दे. आता काय नाचूच काय?
तो नाचाले नाही लावत, भांडे घासाले नाही लावत, पण घरात काय सुरू आहे त्याच्या इकडे तर ध्यान द्या. हा बस दुकानात जाणं, उघडणं, बसणं तिथं पुतल्यावानी दुकानात खुर्चीवर, आणि घरी आलं जेवलं का झोपलं.
अरे मा भिंत मी आता दुकान नाही पाहू माय, आता घरामध्ये काय ध्यान देऊ मी? काय करू मी घरामध्ये? हं? घरामध्ये ते तुमचं काम आहे, आई आहे, तू आहे, बिंदू वहिनी आहे, तुम्ही त्या घरामध्ये ध्यान. मी माई काय गरज आहे घरामध्ये ध्यान देवाची? माय दुकान आहे बरं, मी आहे बरं, मला दोन टाइम जेवायला भेटलं झालं, मी काय घरामध्ये पाहू जास्तीचं?
हो जिंदगीभर तेच करा तुम्ही, दोन टाइम खावायला भेटलं झालं. आणि लेकरा बाराचं काही भविष्य नाही समजत ना काही नाही, पुरी संपत्ती हातातून चालली जाईल ना तेव्हा समजन तुम्हाला.
आता मा भिंत कोणती संपत्ती कोणाच्या हातून जाईन? काय बोलून काय राहिली तुला तरी समजते का काय बोलून राहिली तू?
सगळं समजते मला काय बोलून राहिली इथं, इथं दिसून नाही राहिलं. आणि समोर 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 मोठेच आहे, मोठेच आहे समोर समोर. तिथं पोराचं घर पाहायला गेले तर थेच गेले, कपडे घेवायला गेले तर थेच गेले. आपल्याला नाही नेऊ, नेऊ शकले असते, आपण नाही जाऊ शकलो असतो. तरी मी म्हटले मी आम्ही बी येतो, पण नाही म्हणे तुमची काय गरज, आपली गरजच नाही समजा. नाही आपण घरी राहा, दोन भाकरी खाणं घरी राहा. नाही जे महत्वाचे काम आहे ते ते करते आपण.
मा भिंत तुला आता कपडे घेवायला जायचं होतं त्याच्या संगत चालली गेली काऊन नाही? चालली जाती मांग लागून.
हो मागं लागून, मागं लागूनच जाणं आहे, मागं लागून. तुम्हाला तर काही समजूनच राहिलं नाही, मला समजते समजून राहिलं. आणि शेवटी असं आपल्या हाती कटोराच येणार आहे. सगळी संपत्ती जी आहे ना ते मोठ्याच्याच नाव लावून देईन आणि बस आपल्याला मग त्याला मागत राहा, मागं लागून मागत राहा भिकाऱ्यावानी.
ललिता हे पाय आता लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे, मायावाल्या फालतूच्या गोष्टी करू नको. ते गेले तर तू बी जाती, तू काऊन नाही गेले?
म्हटलं होतं म्या सासूबाईला येतो, नाही म्हणे तुझी काय गरज आहे म्हणे, मग कशी जाऊ?
चाल तुला नेऊन देतो, त्याच्या सोडून देतो, चाल.
हो मागं लागून सोडून देतो. कुत्री आहे का त्याच्या सोडून देता तुम्ही भोबो भोबो कराले?
बरोबर बोलली तू.
काय
काही नाही, उगी राह.
अहो धैर्याचे बाबा तुम्ही, मी खरंच सांगतो तुम्हाला, पुरी संपत्ती आपल्या हातून चालली जाईन बरं. काही ना काही करा तुम्ही, नाही तर बाबाले म्हणा तुम्ही, मामाजीले म्हणा की तिघाच्या नावावर करून द्या म्हणा, मग आपलं आपलं पाहत राहा. तर दुकान आहे तुमचं, ते त्या भाऊजी त्या बापूजीची नोकरी आहे, तुम्हाला काहीच नाही भेटणार. म्हणून ते जे पुरं वावर आहे ना आपलं पुश्तैनी वावर, ते पुरं तिघाच्या नावावर करून द्या म्हणा. मग लागन तर पेरत बस येते, पण आपल्या नावावर असलं आपण कधी बी आपल्याला गरज पडली तर विकू शकतो आपण.
हं, नावावर काय गरज आहे आतापासून? आता बाबा जिवंत आहे तोपर्यंत नावावर करायची गरज नाही. मग बाबा आप- अपरंगच करून देते मृत्यूपत्रामध्ये.
नाही नाही, तुम्ही ह्या भरोशावरच नको बसा का बाबा आपल्याला आप, आपल्या नावावर करून देईन म्हणून. हा असा टाईम येईन का पुरी पुरी पुश्तैनी शेती पुरी त्याच्याच नावी करून देईन, मोहन बा मोहन भाऊजीच्या नावी. आपण राहू ताट वाजवत. काय बाबाले वाटन, मामा तुमच्या बाबाले वाटन की याचं तर दुकान आहे, याची तर नोकरी आहे, मा मोहनचंच काही नाही. आता पुरी पुश्तैनी शेती त्याच्या नावावर करून देईन. मग आपण मूल मूल पाहतच राहू फक्त, मग काही नाही देणार आपल्याला, ह्या घरातून बी आपल्याला काढून टाकतील. हा तर मग आपल्याला असंच निघा लागेल. मग किराणा दुकानावर किती करू आपण?
असं होईन का?
होईन काय म्हणजे वाटूनच राहिलं मला, असं असं मला वाटूनच राहिलं कसंच होणार आहे.
नाही नाही ललिता, बाबा असं करणारच नाही. आपलं पुश्तैनी शेती आहे, तिघाच्याच नावावर होईल.
नाही तुम्ही एक वेळा काही ना काही करून पहा तुम्ही एक वेळा बाबाले म्हणा तुमच्यावाल्या का आतापासून शेती आमच्या नावावर तिघाच्या नावावर करून द्या म्हणा.
अं, राहू दे, एवढं टेन्शन नको घेऊ, ते टाईम आल्यावर बोलू, ते आताच बोलायची गरज नाही. आता लग्न आहे डोलीचं, आता उरकू दे चांगल्यानं, आता तमाशा करायची गरज नाही याच्यामध्ये. झोपू दे मला चुपचाप, जरासा आराम करू दे एका एखादा घंटा.
झोपा, नाही ऐकत ना झोपा, तुम्ही जिंदगीभर झोपलेच राहा. एक वेळा होईन ना असं तेव्हा तुम्हाला समजा डोळे उघडन मग. काय म्हणे हो काजल, काय म्हणे बापूजी? काहीच नाही म्हणे ताई, चुपचाप राय म्हणे, सगळं बरोबर आहे म्हणे. पाय व काजल, धैर्याचे बाबा तसेच म्हणे, तुला काही नाही समजत म्हणे, वटवट करतं म्हणे, चुप राय म्हणे. बरोबरच आहे ना ताई, ताईचं बरोबरच आहे, जे होते ते सगळं बरोबरच आहे. आपण फालतू तुम्ही फालतूच विचार करता काजल. तसं नाही, मा विचार बरोबरच आहे, पण तुला एक सांगतो, जोपर्यंत हे घरचे पोरं हा घरातले पोरं जोपर्यंत एक आहे ना तोपर्यंत आपली गोष्ट ते ऐकणार नाही. हं? आपल्याला त्याले तोडा लागन, एकमेकाच्या विरोधात भडकावा लागन, तेव्हा तर काही होईन. नाही तर शेवटी आपल्या हातात काहीच नाही येणार, आपल्याला काम करा लागन ना खावा लागन बस. आणि शाईने ते दोघंच राहतील मोठे. नाही ताई असं नको करा, काही काही गरज नाही, फालतू घर आपलं बिकडून जाईन ना. कधी ना कधी होणंच आहे ते काजल. मुश्किल आहे ताई, तुम्ही जसं म्हणता ना लय मुश्किल आहे. तर जसं राहते तसं राहू द्या, फालतूचं डोकसंच नको चालवा, तुम्हीच फसून जा अजून तुमच्याबरोबर मी. नाही काही नाही होत हो काजल, काही नाही होत, तू फक्त मा संग राह, मा साथ दे. हा आपण दोघी एक हाव असं मन. एक तर हावच ललिता ताई, एक तर हावच म्हटलं, आपण दोघी एकच आहो, पण काही वाईट नाही झालं पाहिजे बा, दुःख नाही झालं पाहिजे कोणाला. नाही होत कोणाला दुःख नाही होत, सगळ्यातल्या मनातली गोष्ट तर माहीत होऊन जाईल. हम्म तर आपणच दोघी मिळून काहीतरी करू, यायले समजलं पाहिजे, यायले असं चांगल्यानं समजणार नाही, यायच्या डोळ्यानं दिसलं पाहिजे, आणि यायले समजून सांगू, ते असं प्रत्यक्षात करून समजून सांगू, तेव्हा यायले समजन, तेव्हा ते हे बोलतील. ठीक आहे ताई.